मौर्य सुद्धा त्या आर्य चाणक्याच्या दृष्टीने शूद्र होता. म्हणजे आर्य चाणक्य जेव्हा दरबारात प्रवेश करायचा, राजाच्या दरबारात, तेव्हा तो चंद्रगुप्त मौर्याला म्हणजे राजाला वृषभ म्हणून संबोधायचा. वृषभ, वृषभ म्हणजे बैल, बैल म्हणजे शूद्र. तर हे तसंच पेशव्यांनी पण पेशवाईच्या काळात तेच केलं. पेशवाई स्थापन झाली, एक हाती सत्ता आली आणि सगळे जे काही छत्रपती होते त्यावेळचे, ते एकेकाला एकेकाला जेलमध्ये टाकलं, जे अक्षरशः जेलमध्ये टाकलं. आणि काही छत्रपतींना तर शिक्षणाची बंदी घातली. उदाहरणार्थ प्रतापसिंग भोसले, शिक्षणाची बंदीच घातली. मग त्यांच्या आईने रात्री 12 वाजता गुपचूप छोटी चिमणी लावून प्रतापसिंग भोसल्यांना शिक्षण देण्यासाठी एका शिक्षकाची नियुक्ती केली. मग प्रतापसिंग भोसलेंनी शिक्षण घेतलं. तर हे